नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आत्ताच आलेल्या बातमीनुसार राज्य दिवाळखोरीत निघेल या शक्यतेनं जुनी पेन्शन योजनेस शासनाकडनं नकार दिला जात आहे. मात्र जर जुनी पेन्शन योजना लागू करणं छत्तीसगड, राजस्थान, पंजाब किंवा हिमाचलसारख्या राज्यांना जमत असेल तर मग महाराष्ट्राला का जमत नाही, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे. काही दिवसांपूर्वी जुनी पेन्शन आंदोलकांनी एक आकडेवारी व्हायरल केली होती. त्यात राज्याचं उत्पन्न, राज्यावरचं कर्ज यातला फरक दाखवण्यात आला होता. 2022-23 सालात छत्तीसगडचा GDP 4,34,000 कोटी होता, पंजाबचा 6,29,000 कोटी, तर राजस्थानचा 13,34,000 कोटी व महाराष्ट्राचा GDP तब्बल 35,81,000 कोटी इतका आहे. म्हणजे छत्तीसगड, पंजाब आणि राजस्थान या तिन्ही राज्यांचा GDP जर एकत्र केला तरी महाराष्ट्राहून जवळपास 11.5 लाख कोटीनं कमी आहे. पण या घडीला महाराष्ट्र वगळता या तिन्ही राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. तर जुनी पेन्शन योजना नेमकी आहे तरी काय, कोणत्या राज्यात जुनी पेन्शन योजना सुरू झाली आहे आणि कोणत्या राज्यात नाही ते पाहण्याआधी नवीन पेन्शन योजनेला विरोध का होतोय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जुनी पेन्शनमध्ये निवृत्ती वेळेच्या पगाराची निम्मी रक्कम पेन्शन म्हणून मिळायची. नवी पेन्शन योजना सहभागाची आहे, ज्यात फक्त 8% रक्कम मिळते. तुमचा पगार 30,000 असेल तर जुनी पेन्शन योजनेला 15,000 पेन्शन बसायची. नवीन पेन्शन योजनेत 30,000 पगारावर 2200 रुपये पेन्शन बसते. जुनी पेन्शनमध्ये नोकरदाराला स्वतःच्या पगारातून रक्कम द्यावी लागत नव्हती. नवीन पेन्शनमध्ये दर महिन्याच्या पगारातून 10% रक्कम कर्मचारी आणि त्यावर 14% रक्कम सरकार देतं. जुनी पेन्शन योजनेमध्ये जास्तीत जास्त पेन्शन ही 91,000पर्यंत होती. नवी पेन्शन योजनेत जास्तीत जास्त पेन्शन ही 7 ते 9 हजारापर्यंतच मिळते. तर कोणत्या राज्यात जुनी पेन्शन योजना सुरू झाली आहे ती बघूया आता. हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसची सत्ता येण्यात जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासन महत्त्वाचं ठरलं होतं आणि सत्तेनंतर हिमाचलनं जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णयसुद्धा घेतला आणि तो अंमलातसुद्धा आणला त्यांनी. हिमाचल प्रदेशामध्ये एकूण मतदारांची संख्या ही 55 लाख आहे. त्यापैकी 5.5 लाख मतदार हे सरकारी कर्मचारी आहेत. हा बहुतांश मतदार काँग्रेसकडे गेल्याचं बोललं जातं. मागच्या काही काळात आम आदमी पार्टीनं पंजाबमध्ये तर काँग्रेसनं छत्तीसगड, हिमाचल आणि मध्य प्रदेशमध्ये जुनी पेन्शन योजना लागू केली आणि तेव्हापासून अनेक वर्षापासूनच्या या आंदोलनाला अजून धार मिळालेली आहे.
जुनी पेन्शन योजना लागू केल्यास राज्य बुडतील असं भाकीत अनेक अर्थतज्ञांनी केली आहेत. मात्र अनेक राज्यात खूप आधीपासून धगधगणाऱ्या जुनी पेन्शनचं आंदोलन व्यापक बनत चाललं आहे. म्हणून आगामी काळातल्या निवडणुकांमध्ये जुनी पेन्शन हा मुद्दा मोठा होण्याची चिन्ह आहेत. 31 मे 2005 पूर्वीचं कर्मचारी पेन्शनला पात्र. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात यापूर्वी शासनाने नेमलेल्या सुबोध कुमार समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झालेला आहे. त्यावर या बैठकीमध्ये सविस्तर चर्चासुद्धा करण्यात आली. पण अधिकारी आणि कर्मचारी संघटनेने ज्या मागण्या केल्या होत्या त्यावर महत्त्वपूर्ण असे सकारात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. संघटनेच्या मागणीनुसार राज्य शासनाने महत्त्वाचे 5 निर्णय घेतले आहेत. त्याची माहिती देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं की 31 मे 2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित पदांवरील नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 अंतर्गत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येईल. त्याचा लाभ सुमारे 26,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. यासोबतच 80 वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करणे, तसेच सेवानिवृत्ती उपदान मर्यादा केंद्राप्रमाणे वाढवणे, निवृत्तीवेतन अंशराशीकरण, पुनर्स्थापना कालावधी कमी करणे आणि वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांमध्ये बैठक झाली असून त्याचा निर्णय अंतिम टप्प्यात असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले. तसेच जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधात नेमलेल्या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनाला सादर केला आहे. यामध्ये समितीने सुचवलेल्या तरतुदी लागू करण्याकरता त्याचा सविस्तर अभ्यास होणे आवश्यक आहे. हा अभ्यास करण्याचे निर्देश वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव आणि सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांना देण्यात आलेले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचारविनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्यामार्फत शासनास सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. तसेच प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. त्या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घेण्यात येईल. संघटनेच्या मागण्याप्रती शासन सकारात्मक असून संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची होणारी गैरसोय टाळावी असे आवाहन मुख्यमंत्री यांनी केले आहे. मंत्री शंभूराजे देसाई यांनी विधान परिषदेत निवेदन केलेले आहे.
जर आपण शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की सामील व्हा आणि व्हिडिओ आवडल्यास त्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.